नमस्कार मित्रांनो, मी चंद्रकांत पाटील. आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आपल्या शेतकरी मित्रांना कापूस सोयाबीन अंतर्गत जे अनुदान मिळणार होतं हेक्टरी 5000 रुपये, हे कशा पद्धतीने मिळणार आहे आणि ज्या शेतकऱ्याला मिळलेलं नाही त्यांनी कुठली प्रोसेस करायची आहे, ई KYC कशी करायची आहे, A to Z process आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचा GR मोठा होता. सन 2023च्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता जुलै 2024च्या पावसाळी अधिवेशनामध्ये सन 2024-25 मध्ये 4194 कोटी इतका निधी पुरवणी मुदतीसाठी उपलब्ध करून देण्यात आला आहे. वित्त विभागाने मंजूर पुरवणी मागणीच्या 60% या मर्यादेत 2516 कोटी इतका निधी वितरित करण्यात मान्यता दिली आहे. मित्रांनो, 2516 निधी हा वितरित करण्यासाठी मान्यता भेटलेली आहे आणि तो निधी आता वितरित व्हाय. माझ्या बऱ्याच शेतकरी मित्रांना हेक्टरी 5000 रुपयाप्रमाणे पैसे मिळत आहेत आणि त्यांच्या DBT अंतर्गत ज्या बँक अकाउंटला DBT link असेल, ज्या बँकेला आधार लिंक असेल त्या अकाउंटमध्ये ते येत आहेत. 2516 कोटी निधी 3 सप्टेंबर 2024च्या शासकीय निर्णय वितरित केला आहे वित्त विभागाने. तर मित्रांनो, ही जी माहिती आहे ही आपल्याला जाणून घेणं महत्त्वाची होती. खालची थोडीशी माहिती ती आपण वाचून घेऊ, मग आपण जे टॉपिक आपल्या त्याच्याकडे येऊया. सन 2024च्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता 1593 कोटी रुपये निधी या शासन निर्णयातून आयुक्त पुणे यांच्या अर्थसंकल्पन वितरित प्रणालीत उपलब्ध करून देण्यात येत आहे. मित्रांनो, हे जे शेतकरी आहे 21 लाख शेतकऱ्यांना KYC करणं, ई KYC करणं महत्त्वाचं आहे, कारण की ई KYC 21 lakh शेतकऱ्यांनी केलेली नाही आहे. बाकी ज्या शेतकरी असतील त्यांचे आधार कृषी विभागाकडे उपलब्ध आहे, त्यांना करण्याची आवश्यकता नाही. मग ई KYC कशी करायची याचीही प्रोसेस आपण जाणून घेऊया. हा तो GR मित्रांनो, GR वाचायचा असेल तुम्ही वाचू शकता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर आपल्याला इथे दिसून येते तुमच्यासमोर एक वेबसाईट येईल, ती वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. ज्या वेबसाईटने KYC करायची आहे ती KYCच्या वेबसाईटने तुम्ही वेबसाईटवरती गेल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल. इथं दिलेले डिस्ट्रीब्यूट स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर जे पुढचं पेज ओपन होणार आहे ते अशा प्रकारे होणार आहे. इथे तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि इथं तुमचा कॅप्चा कोड हा फिल करायचा आहे. तुम्ही इथं OTP base किंवा बायोमेट्रिक बेस दोघीही पद्धतीने तुम्ही KYC करू शकतात. OTP base करशाल तर तुम्हाला तुमचा आधारला तुमचा मोबाईल नंबर संलग्न होणं आवश्यक आहे, मोबाईल नंबर जुळलेला पाहिजे. इथं एक्झाम्पलसाठी OTP घेतलेलं, OTP गेल्यानंतर गेट आधार OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
आधार OTP option click केल्यानंतर तुमचं हे इथं OTP टाकल्यानंतर सबमिशन पूर्ण होणार आहे. सेकंड ऑप्शन बायोमेट्रिक आहे. तुमचं बायोमेट्रिक मशीनद्वारे तुमचा थंब घेतला जाईल. थंब घेतल्यानंतर सुद्धा तुमचं ओपन होणार आहे, पूर्ण होणार आहे. दुसरी गोष्ट, जर तुम्ही बायोमेट्रिक नाही केलं किंवा तुम्ही थंब नाही केलं तर तुमच्या अशा प्रकारे एक पावती निघणार आहे, जिथं तुम्हाला तुमची डिस्ट्रीब्यूट अमाऊंट, जी तुम्हाला अमाऊंट येणार आहे, किती पैसे तुमच्या अकाउंटवरती येणार आहे हे इथं दिसणार आहे. कुठल्याही पद्धतीने वेबसाईट अंतर्गत कुठलीही हेल्पलाईन नंबर दिलेला आहे मित्रांनो, 02261316401. अशा प्रकारे ही वेबसाईट, अशा प्रकारे तुम्हाला हे पूर्ण करून घ्यायचं आहे. कुठल्याही प्रकारे अडचण येत असेल तर मला तुम्ही कमेंट करून विचारू शकता. मी कमेंटमध्ये तुम्हाला नक्कीच प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती शासनाच्या नवीन नवीन योजनेच्या अंतर्गत माहिती मिळत राहते, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा.